तर नमस्कार मंडळी, कसे काय सगळे मजेत ना? तर मी आहे तुमचा Ayaan आणि तुम्ही तुम्ही पाहताय चला शेअर करूया. तर काही जसं तुम्हाला माहिती असेल की आता नवरात्री चालू झालेली आहे आणि जसं आपण पहिला ब्लॉग बनवला ज्याच्यात आपण रसायनीतील सर्व देवी आपण कव्हर केले, म्हणजे जेवढा आपल्याला कव्हर करता आले तेवढा. तर आज पण आपण नवरात्रीचाच ब्लॉग बनवतो. तर आज आपण चाललो खाणे आंबिवलीमध्ये आणि वाटतं तिकडे बाला डान्स वगैरे आणि गरबा वगैरे होतं, तर आपण आता ते त्याचीच शूटिंग करायला चाललो. ते आपल्याला तिथे खास बोलवले आणि आता आपल्यासोबत आहेत सुजल दादा आणि प्रीत दादा आणि दादा आहे आणि मी पण आहे. आता आम्ही निघालेलो आहोत आणि मी आणि रजत दादा तर या गाडीवर आहोत आणि ते बघा प्रीत दादा आणि सुजल दादा त्या गाडीवर आहेत आणि गाडी सुजल दादा चालवते. तुम्ही बघा कसली गांडल्यासारखी गाडी चालवते बघा तो, अशी म्हणजे एकदम सापासारखी ती कसली कटबीट मारून जाते, तर कटबीट मारून गाडी चालवते बघा. काही असली ड्रायव्हिंग तर मी कधी बघितलीच नाही. असं वाटतंय दारू पिऊन गाडी चालवते बघा,
गांडूल ड्रायव्हिंग, गांडूल
गांडूळ ड्रायव्हिंग. या ब्लॉग मध्ये तुम्हाला एक जुनी संस्कृती आणि जुनी परंपरा बघायला भेटणार आहे, कारण बाला डान्स जो आहे तो आता सगळीकडे बंदच झालेला आहे, आता तिथे एवढं काही करत नाही. तर पहिल्यांदा आपण आता ते बाला डान्स करायला म्हणजे बाला डान्स आपण बाला डान्सची शूटिंग करायला तिकडे चाललेलो आहोत आणि आता तुम्हाला बघायला भेटेल. आणि मी तर तिथे खूप एक्सायटेड आहे तिथे जायला. तुम्ही एक्सायटेड आहेत का नाही मला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा आणि हा ब्लॉग एंड पर्यंत नक्की बघा. तर गाईज आता आमची इथं खूप मोठा स्कॅम झालेला आहे. जी सुजल दादा आणि प्रीत दादाच्या गाडीत येत होते ना, ती गाडीचा टायरच पंक्चर झाला डायरेक्ट. काय माहिती कसं मध्येच पंक्चर झाला. आणि आता ब्लॉग साठी स्ट्रगल बघा तुम्ही, इथं दादा मी, इथं सुजल दादा आणि त्याच्या पाठी प्रीत दादा बसले.
हॅलो गाईज, तुम्ही बघू शकता इथे आम्ही चौघ जण बसलो आणि रजत स्ट्रगल बघा, त्याला बसायला जागा पण नाही तरी पण तो गाडी चालवतोय आणि असल्या खड्ड्यातून आम्ही गाडी नेते फार धार दूर दूर दूर. तर ते व्लॉग मध्ये जर आयनने शूट केला असेल त्यावर आम्ही काय काय
आता आम्ही खाणे आंबिवलीत पोहोचलेलो होतो आणि हे बघा आता म्हणजे थोड्या वेळात म्हणजे आम्ही पोहोचूच. आणि हे बघा आम्ही तिथे इथे स्ट्रगल चालू आहे आणि आणि मला तर वाटतं दहा पंधरा फूट थोडी मागच गाडी लावायला लागेल, नाही तर ती नाही तर आपली इज्जत जाईल तिकडे. आणि आपण त्यांना सांगू की थोडी गाडी लांब लावली, आपण थोडी आणली एकदम बीएमडब्ल्यू हा बीएमडब्ल्यू आणले.
फोर व्हीलर आणले डायरेक्ट मोठी गाडी,
सांगू द्या ना असं काहीतरी पकू द्या ना.
नाही तर इज्जत जाईल. चला ना,
बाबा बाबा चला चला
अरे गाडीच पंक्चर झाली.
अरे अरे आता आपण खाणे आंबिवलीत आलेलो आहोत आणि तिथे थोडासा वेळात बाला डान्स चालू होईल. आणि हे बघा तिथं आता सर्व पब्लिक पण आलेले आहे, ते बघा तिकडे आहे बघा. तर गाईस आता आपण सर्वप्रथम आपल्या खाणे आंबिवलीच्या देवीचे दर्शन करून घेऊ, मग आपण आपल्या पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करू. आणि हे बघा इथे आता सर्व पब्लिक पण इथे जमलेली आहे. हे बघा इथे सर्व पब्लिक इथे जमलेली आहे बघा, हे बघा.
बायकांना बघू दे मागं, गाड्या काय इथे लावल्या.
तर काही आता चला आपण दर्शन करून घेऊया.
तर गाईज, आता इथे मेहफिल रंगलेली आहे आणि हे बघा, इथं जे Balya dance करतात ना, ती पोरं पण आलेली आहेत. हे बघा, बघा इथे, हे बघा. आणि जेव्हा Balya dance चालू होईल तेव्हा मी तुम्हाला दाखवेन. तर guys, तुम्ही तिकडे बघू शकता, Balya dance चालू झालेला आहे आणि हीच आपली खरी संस्कृती आणि परंपरा आहे. हे बघा, ती आता आपण जपलेली आहे. हे बघा.
खांदे आंबिवली महिला मंडळ, ग्रामस्थ मंडळ यांनी आम्हाला या ठिकाणी जय हनुमान नाच मंडळ अकुलवाडी आज करमणुकीचा कार्यक्रम आम्हाला या ठिकाणी बोलवलं, त्याबद्दल या ठिकाणी आपल्या सर्वांच्या या ठिकाणी आभार मानतो आणि आमच्या या नाच मंडळाला या ठिकाणी सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आ, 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 देवा तुझे थोरपण मला कधी नाही कळले, देवा तुझे थोरपण मला कधी नाही कळले, उघडले डोळे देवा माझे या अज्ञान टळले, आणि आज तुझ्या मंदिराला देवी आज माझे हे पाऊल वळले. आ, अहो शोभाच्या चमचमत्या तलवारीचा शत्रूचा एक धाक होता, अहो शोभाच्या चमचमत्या तलवारीचा शत्रूचा एक धाक होता, आणि रयतेचा राजा असं लाखात एक होता, आणि या महाराष्ट्राचा उद्धार करता माता जिजाईचा तो लेक होता. म्हणून शिवप्रेमी मित्र मंडळ आहे, म्हणून एक आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराज यांची थोडक्यात या ठिकाणी प्रार्थना गाता लक्ष असू द्या. गीत चालेल. जब चांद भी शर्माए, जब बाबा मुस्कुराए, अरे क्या बताओ उनकी मैं कहानी, मेरे साई की है दुनिया दीवानी. ऐका, सारे जनते राजा अव शिवराय माझा, अव या साऱ्या जनतेचा राजा, अव शिवराय माझा. आया बहिणींची अब्रू वाचवाया, आया बहिणींची अब्रू वाचवाया, आला जन्मास माझा शिवराया. आया बहिणींची अब्रू वाचवाया, आला जन्मास माझा शिवराया. आज तुझ्या स्वागत आहे गणराया, सारे फुलले नंदन वन, सारे तोडून हे बंधन, आज सारे तोडून हे बंधन, आला नाचत गौरीचा गण, सारे तोडून हे बंधन, आला नाचत गौरीचा गण. सारे तोडून हे बंधन, आला नाचत गौरीचा गण, सारे तोडून हे बंधन, आला नाचत गौरीचा गण. स्वागत आहे गणराया, आज तुझ्या स्वागत आहे गणराया, सारे फुलले नंदन वन, सारे तोडून हे बंधन, आला नाचत गौरीचा गण, सारे तोडून हे बंधन, आला नाचत गौरीचा गण, सारे तोडून हे बंधन, आला नाचत गौरीचा गण. अवसावन चला भादवाली घाला, शुभ कार्याला पूजो गणाला, शुभ कार्याला पूजू गणाला, शुभ कार्याला पूजू गणाला. आज पावन तुझी मंगल मूर्ती, भगता येते दर्शनाला, भक्ता येते दर्शनाला, भक्ता येते दर्शनाला. आता तुझ्या येण्याचे लंबोदर, आता तुझ्या येण्याचे लंबोदर, किती शोभून दिसतोय सण, सारे तोडून हे बंधन, आला नाचत गौरीचा गण, सारे तोडून हे बंधन, आला नाचत गौरीचा गण. जाण माझ्या होता मनान, दिस सोन्याचा उगवला, दुर्गा.
मातेच्या दर्शनासाठी आलो काने आंबिवले गावाला. दुर्गा मातेच्या दर्शनासाठी आलो काने आंबिवले गावाला. मातेच्या दर्शनासाठी आलो आंबिवले गावाला. दुर्गा मातेच्या दर्शनासाठी आलो आंबिवले गावाला. माझ्या होता मनाने वीस सोन्याचा उगवला. अहो दुर्गा मातेच्या दर्शनाला आलो आंबिवले गावाला. नव दिवस नवरात्री तुझ्या लाविला या ज्योती. नव दिवस नवरात्री तुझ्या लाविला या ज्योती. आई आंबे तू दुर्गा देवी, आई आंबे तू दुर्गा देवी. खालापूर तालुक्यात काने आंबिवली गाव, या गावाचे गाजतई जगभर नाव, बरोबर ना? या खालापूर तालुक्यात हा आंबिवली गाव आणि या गावाचे गाजतई जगभर नाव. आई माऊले आज महिमा तुझा तू दाव ग. सगळे भक्त काय म्हणतात? आज आई माऊले आज महिमा तुझा तू दाव ग. आई दुर्गाई आई दुर्गाई हा केला तू धाव ग. आई दुर्गाई आई दुर्गाई आज धाव ग. आई दुर्गाई आई दुर्गाई हा केला तू धाव ग. आई दुर्गाई आई दुर्गाई हा केला तू धाव ग. खालापूर तालुक्यात आंबिवली गाव, या गावाचे गाजतय जगभर नाव. आज आई माऊले आज महिमा तुझा तू धाव ग, महिमा तुझा तू धाव ग. आई दुर्गाई आई दुर्गाई आज हा केला तू धाव ग. आ अहो तिरंगा देशाची निशाण आहे, दिल्ली या भारताची शान आहे. तिरंगा देशाची निशाण आहे, दिल्ली या भारताची शान आहे आणि मुंबई तर सोन्याची खाण आहे. आणि म्हणून मला या मायभूमीचा अभिमान. असे आमचे मंडळ म्हणतोय. बघा त्यांना गर्व किती आपल्या देशावर आणि आपल्या शिवाजी राजावर. म्हणून जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय
तिथे Balya dance झालेला आहे, तिथे खूप मस्त Balya dance केला ते आणि मला तर खूप आवडला. तुम्हाला आवडला का नाही मला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आता आम्ही तिथनं निघालेलो आहोत आणि हे बघा तोच सगळं परत तीच दशा तोच दरार आहे. बघा एकाच गाडीवर चौघ जण.
आले तुफान किती जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्न झाली पुरी. तर काही तुम्ही बघू शकता वाऱ्याच्या भरारी वाऱ्याचा वेग घेऊन आम्ही निघालो पुन्हा एकदा तीच देशात तोच दरारा घेऊन चांभारली या क्षेत्रात जायला. आता कान्याबिली क्षेत्र सोडलेलं, आता मोपड झालेलो आणि आम्ही चौघ जण आहोत. आणि आपली गाडी आहे बघा इथं लावलेली.
गाईज आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि मी एकदम फ्रेश वगैरे पण झालेला आहे. आणि या व्हिडिओला तुम्ही लाईक करायला विसरू नका आणि जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असतील तर सबस्क्राईब करायला पण मात्र विसरू नका. तर ही होती आपली आजची video. Thank you so much for watching. Bye.